नमस्कार, मी माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पाठीमागील व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. पंढरीची वारी. कोणतेही इव्हेंट मॅनेजमेंट नाही, कोणालाही निमंत्रण नाही, कोणत्याही सोशल मीडियावर जाहिरात नाही, कुठलीच भंपकबाजी नाही, कोणालाही कसलंही वारीसाठी प्रलोभन नाही, कोणाचा कोणावर रागरुसवा नाही, कोण खायला घालेल की नाही ते पण माहिती नाही, आज मिळालंय उद्या मिळेल की नाही याची चिंताच नाही, खिशात एक रुपयाची पण गरज नाही. एवढं असूनही संबंध कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडतो. वारीला कुठलंही गालबोट लागत नाही. इहलोकी यापेक्षा मोठा सोहळा जगभरात नाही आणि म्हणूनच कोठेच गर्वाचा अहंकाराचा लवलेश नाही. दैदिप्यमान नेत्रदीपक सोहळा, डोळ्याचं पारणं फेडणारा, ऊर भरून आणणारा सोहळा, श्रीमंतच नाही तर गर्भश्रीमंत सोहळा, अगदी कुबेराच्या श्रीमंतीला देखील लाजवेल अशी श्रीमंती. एवढा मोठा सोहळा आहे पण कोणाला निमंत्रण नाही. अठरा पगड जातीतले वारकरी पण कोणामध्ये वाद नाही. नव्वद वर्ष चालणाऱ्याचं वय आहे पण चालण्याचा कसलाही त्रास नाही. लाखो वारकऱ्यांचा सोहळा आहे पण एकही उपाशी नाही. एकवीस दिवस संसाराचा त्याग आहे पण घरच्यांची काळजी नाही. आणि हा सगळा अट्टहास कशासाठी तर फक्त मुखदर्शन व्हावे. आता तू सकळ जनांचा दाता, घे कुशीत या माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. रामकृष्ण हरी. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.